तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. 23 जून 2025. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये, ज्या ठिकाणी आपल्याला कपाशीची लागवड झालेली बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाचे म्हणजे जे काही हवामानाचे अंदाज होते संपूर्ण टोटली फेल गेलेले आहेत आणि याच प्रतीक्षेत अजून सुद्धा शेतकरी कपाशीची लागवड किंवा इतर पिकाची लागवड करण्याची वाट बघत आहेत. आता काही ठिकाणी कपाशीची लागवड झालेली आहे, सोयाबीनची, तुरीची सुद्धा लागवड झालेली आहे, पण पाण्याचा कुठेही पत्ता नाही. आज अशी परिस्थिती आहे, गावात पाणी पडलं तर शेतात पडत नाही आणि शेतात पडलं तर गावात पाणी पडत नाही. काही भागामध्ये सतत पाणी असेल तर अशा ठिकाणी चांगल्या प्रकारे कपाशीचे प्लॉट सुद्धा डेव्हलप शेतकऱ्यांचे झालेले आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊ की सध्याच्या परिस्थितीमध्ये, जसं की आज 23 जून आहे आणि 23 जूनच्या नंतर आपण कपाशीची लागवड किती दिवसापर्यंत करू शकतो आणि शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे का यासमोर अमृत पॅटर्नचे अंतर घ्यायला पाहिजेत का नाही, तर याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पहिला विषय आहे तो म्हणजे कपाशीची लागवड आपण किती दिवसापर्यंत करू शकतो. आज 23 जून आहे, आजपासून 15 जुलैच्या दरम्यान आपण कधीही कपाशीची लागवड आपल्याकडे पाणी ऊस पडल्यानंतर करू शकता. आता यामध्ये जसं जसं आपण समोर जाईल यामध्ये उत्पादनात घट होईल यात काही शंका नाही, कारण कपाशीचे पीक आपण जेवढे जास्त दिवस ठेवले तेवढे अधिक उत्पादन आपल्याला बघायला मिळते. पण अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न मग असा असेल की यासमोर अमृत पॅटर्नचे अंतर घ्यायला पाहिजेत का नाही. जसे की आपण मध्यम जमिनीमध्ये 4 बाय 6 बाय 1 घेतो, भारी जमिनीमध्ये 5 बाय 7 बाय 1 घेतो आणि एकदम हलक्या जमिनीमध्ये जसं की माळावर आहे किंवा ज्याकडे पाण्याची व्यवस्था नाही, एकदमच जमीन हलकी आहे, मुरमाड आहे, तर अशा ठिकाणी आपण 3 बाय 6 बाय 1 अशी लागवड करतो. तर या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपण लागवड करायला पाहिजेत का नाही याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, अंतराचा जो महत्त्वाचा विषय आहे की कपाशी या पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी जर आपण 15 जुलैला जरी लागवड केली कपाशीची तरी आपल्याला हेच अंतर घ्यायचं, याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. याचे महत्त्वाचे कारण आहे की जर आता या व्यतिरिक्त आपण अंतर कोणते घेणार आहोत, जसं की 4 बाय 2 असेल, 3 बाय 2 असेल किंवा 3 बाय 3 असेल किंवा 4 बाय 4 असेल किंवा 3 बाय 1 असेल किंवा 4 बाय 1 असेल. आता दोन महत्त्वाचे जे अंतर आहे 3 बाय आणि 4 बाय 1 यामध्ये जे झाडाची संख्या अधिक बसते पण सूर्यप्रकाश हा बिलकुल मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये काय होईल, आपण अधिक खताची मात्रा देतो, त्याचबरोबर टॉनिक, स्टिम्युलंट, वरखत भरपूर घेतो आणि त्यानंतर आपल्या कापसाची उंची भरपूर झाली, संपूर्ण अंतर लवकर मिळालं तर त्यामध्ये सूर्यप्रकाश मिळत नाही, हवा मोकळी खेळती राहत नाही, त्यामुळे कितीही त्याला पाते आणि बोंड लागले तरी त्यामध्ये टिकणार बिलकुल नाही. म्हणजे जे पर्सेंटेज जे पातेगळीचं टक्केवारी असते हे 70 ते 80% आपल्याला 3 बाय आणि 4 बाय या प्लॉटमध्ये बघायला मिळते. आता 4-2चा प्रश्नच येत नाही, कारण 4-2 पेक्षा आपल्या प्लॉटमध्ये जसं की 4 बाय 6 बाय 1 लावलं तर याच्यामध्ये झाडाची संख्या ही 8712 एवढी बसते आणि 4-2 जर लावलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या ही 5445 एवढ्या प्रमाणात बसते. आता दुसरं जे महत्वाचं अंतर आहे, आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल आणि जास्तीत जास्त दिवस कापसाचे उत्पादन घ्यायचं असेल, म्हणजे जास्तीत जास्त दिवस आपल्याला कापसाची वेचणी करायची असेल तर अशा ठिकाणी आपण 5 बाय 7 बाय 1 अशा प्रकारे लागवड करू शकता. जसं की आता यासमोर जर आपण कापूस घेणार आहात, जसं की आता 23 जून आहे आणि आपण 27, 28 किंवा समोर जुलैमध्ये कापसाची लागवड करत असाल तर आपल्याला ज्या व्हेरायटी आहेत कापसाच्या एकदम अर्ली घ्यायच्या आहेत. अर्ली म्हणजे लवकर येणाऱ्या जातीची निवड आपल्या समोर करायची आहे. आज रोजी जर आपण बियाणे आणून ठेवले असेल तर कुठल्याही प्रकारचे बियाणे बदलण्याची घाई करू नका. आणि जुलैमध्ये, जसं की जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर आपली लागवड होत असेल तर अशा ठिकाणी आपण अर्ली जातीची निवड करू शकता. कपाशी पिकाचे नियोजन आपण अमृत पॅटर्न पद्धतीने केले तर कुठल्याही प्रकारचं उत्पादनामध्ये घट होणार नाही. पारंपरिक पद्धतीपेक्षा आपण कधीही 1.5 ते 2 पट उत्पादन या पद्धतीमध्ये कितीही लागवडीला उशीर झाला तर सहज घेऊ शकतो. अजून महत्वाचा विषय आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस नाही तरी सुद्धा आपण तणनाशक मारतो, हे एकदम चुकीचं आहे. आता हे बघू शकता या ठिकाणी जे पाणी आहे हे आपल्याला बिलकुल म्हणजेच वरचा जो पापोड आहे हा संपूर्ण कोरडा झालेला बघायला मिळते आणि इथं बारीक बारीक तण आलेला आहे. तर हे जे तण आहे याचा तणनाशक मारून तर रिझल्ट येणारच नाही. यामध्ये जर आपण डवरणी केली तर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. आणि हे जे कापसाचा तास आहे याच्यामध्ये आपल्याला निंदणी करायची आहे. निंदणी करत असताना महत्वाचं आहे झाडापासून म्हणजे आता ही जी लाईन आहे या लाईनीपासून आपल्याला 6 इंच इकडं आणि 6 इंच इकडं म्हणजे एकाच फुटामध्ये आपल्याला मजुराच्या हाताने निंदन करायचं आहे आणि मध्य सेंटरला आपल्याला डवरणी करायची आहे. महत्वाचं आहे, ज्या ठिकाणी दोन दोन झाड आहेत त्या ठिकाणी आपल्याला एक झाड काढून टाकायचं आहे. परत झाड मोठं झाल्यानंतर आपल्याला साईडचं झाड म्हणजे एक झाड का आलं तर साईडचं झाड निघू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये हे जे झाड आहे आपल्याला काढून फेकायचं आहे. आणि डवरणी केल्यास आपल्याला जे काही नियोजन आहे तणाचं ते आपण सहज तण नियंत्रण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न. नमस्कार.